तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आपला आजचा पहिला प्रश्न आहे, नासा आणि इस्रोचा पहिला संयुक्त पृथ्वी निरीक्षण उपग्रह कोणता? याचं उत्तर आहे निसार मिशन. प्रश्न क्रमांक 2, मेरा गाव मेरी धरोहर हा कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? तर हा आहे सांस्कृतिक मंत्रालय. ठीक आहे.
प्रश्न तिसरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय शिक्षण धोरण लागू करणारे पहिले राज्य कोणते? आणि उत्तर आहे उत्तराखंड. आता उत्तराखंडबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. उत्तराखंड हे भारताच्या उत्तरेकडचं राज्य आहे. त्याची निर्मिती 9 नोव्हेंबर 2000 या साली उत्तर प्रदेशचं विभाजन करून झाली, तेव्हा त्याचं नाव उत्तरांचल होतं. 1 जानेवारी 2007ला उत्तरांचलवरून त्याचं नाव उत्तराखंड असं करण्यात आलं. या राज्याला देवभूमी या नावानं सुद्धा ओळखलं जातं. डेहराडून किंवा देहरादून ही उत्तराखंड राज्याची राजधानी आहे. गंगा आणि यमुना इथल्या प्रमुख नद्या आहे. केदारनाथ, बद्रीनाथ, हरिद्वार, ऋषिकेश हे धार्मिक स्थळ आहे, त्याच्यामुळे त्याला देवभूमी असं म्हणतात. पश्चिमेला हिमाचल प्रदेश आहे, दक्षिणेला उत्तर प्रदेश आहे. गंगोत्री आणि यमुनोत्री हे गंगा आणि यमुनाचे उगमस्थान या राज्यात आहे उत्तराखंडमध्ये. आणि भागीरथी आणि भीलगंगा नद्यांवर जे टिहरी धरण आहे, जे 2007मध्ये पूर्ण झालं. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, हा येऊ शकतो. उत्तराखंड इथं चिपको आंदोलन झालेलं होतं, म्हणून हे चिपको आंदोलनाचं जन्मस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. झाडं तोडण्यासाठी एका गावात काही लोक आले असता सरकारचे, तर गावातल्या लोकांनी त्या झाडाला चिपकून एक गोलकडं बनवलं आणि ते झाड तोडण्यापासून त्या लोकांना रोखलं. त्याच्यामुळं ते आंदोलन चिपको आंदोलन म्हणून गाजलं. तर मुख्यमंत्री आहे उत्तराखंडचे पुष्कर सिंग धामी आणि राज्यपाल आहे गुरमीत सिंह. चला, याचा वाटल्यास एक स्क्रीनशॉट घेऊन टाका. आणि आता आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. अखिल भारतीय शिक्षण परिषद ABSS 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचं उत्तर आहे दिल्ली, है ना. अखिल भारतीय शिक्षण परिषद 2025. ABSS लक्षात नाही ठेवलं तरी हरकत नाही. अखिल भारतीय शिक्षण परिषद 2025चे उद्घाटन कुणी केले? तर हे केले धर्मेंद्र प्रधान, हे आपले केंद्रीय शिक्षण मंत्री आहे. चला पुढचा प्रश्न, भारतीय हद्दीत घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांना रोखण्यासाठी भारतीय सैन्याने जुलै 2025मध्ये सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय?
हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. ऑपरेशन शिवशक्ती. दूरसंचार फसवणुकीला आळा घालण्यासाठी दळणवळण मंत्रालयानं सुरू केलेल्या मोबाईल ॲपचं नाव काय? तर या ॲपचं नाव आहे संचार साथी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, संरक्षण संशोधन आणि विकास संघटना संस्थेने विकसित केलेले क्षेपणास्त्र कोणते? उत्तर आहे प्रलय. प्रलय लक्षात ठेवा. राजस्थानमध्ये हडप्पा संस्कृतीचे स्थळ सापडले आहे, त्याचं नाव काय? तर त्याचं नाव आहे रताडियारी ढेरी. ठीक आहे. आपण जरा हडप्पा संस्कृती काय आहे ते थोडक्यात बघूया. तर हडप्पा संस्कृती ही प्राचीन भारतातली एक अत्यंत समृद्ध आणि संघटित नागरी संस्कृती होती. कोणत्या काळात होती? तर इसवी सन पूर्व 2600 ते 1900च्या दरम्यान होती आणि ही मुख्यतः सिंधू नदीच्या खोऱ्यात होती, म्हणून हिला सिंधू खोरे संस्कृतीसुद्धा म्हणतात. ठीक आहे. ह्या काही नोंदी लक्षात ठेवायच्या. तर हडप्पा संस्कृतीचे ठिकाणं आपल्याला कुठं कुठं सापडले? तर हडप्पा या ठिकाणी पहिल्यांदा सापडलं म्हणून त्याला हडप्पा नाव दिलेलं आहे. ते आजच्या पंजाब पाकिस्तान देशात आहे. मोहनजोदडो सिंध पाकिस्तान, धोलवीरा हे गुजरात भारतमध्ये, आणि हे लोटाल नाही तर हे लोथल आहे, हे चुकून प्रिंट मिस्टेक झाली. ठीक आहे. लोथल गुजरात, कालीबंगन राजस्थान आणि राखीगढी हरियाणा हे महत्त्वाचे ठिकाण आहे हडप्पा संस्कृतीचे. चला पुढे. तर हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास का झाला याचे पण प्रश्न काही ठिकाणी येऊन गेलेले आहे. तर याच्यापैकी तुम्हाला एकच ऑप्शन येईल कोणतंही, कारण याचे वेगवेगळे कारणं दिलेले असते, तर हे सगळे कारणं एकत्र विचारले जाणार नाही. तर नैसर्गिक आपत्ती, पूर किंवा दुष्काळ, सिंधू नदीचा प्रवाह बदलणं किंवा व्यापारात घट किंवा आर्याचा आक्रमणाचा सिद्धांत, म्हणजे आर्य लोकांनी आक्रमण केलं आणि इथल्या लोकांचं त्यांनी संस्कृतीचा ऱ्हास केला. पण हे काही फारसं महत्त्वाचं नाही आहे. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न, राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती योजना कोणत्या मंत्रालयाद्वारे चालवली जाते? सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय. महिला बचत गटांना ड्रोन पुरवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या योजनेचे नाव काय? नमो ड्रोन दीदी योजना, आहे की नाही? नमो ड्रोन दीदी, लाडकी बहीण दीदी अशा योजना चालू आहे, त्याच्यामुळे दीदी दादा दादी कन्फ्युजन होऊ शकतं. चला नेक्स्ट, महाराष्ट्र सरकारने डॉक्टर MS Swaminathan यांच्या सन्मानार्थ दरवर्षी 7 ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्याची घोषणा केली आहे?
तर ते आहे शाश्वत कृषी दिन. आता डॉक्टर MS Swaminathan कोण आहे? महत्त्वाची व्यक्ती आहे परीक्षेच्या दृष्टीनं, तर आपण थोडक्यात बघूया. तर डॉक्टर MS Swaminathan यांचं नाव आहे मुकेम्बू संबासिवन स्वामीनाथन. यांचं नाव तुम्हाला कधी विचारलं जाणार नाही, पण तरीसुद्धा एक लक्षात ठेवा. हे भारताचे प्रसिद्ध कृषी वैज्ञानिक होते. ठीक आहे, ही पण माहिती फक्त तुम्हाला ठेवा, याच्यावर प्रश्न येणार नाही. पण प्रश्न येणार आहे खालच्या मुद्द्यावर. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण होते? तर डॉक्टर MS Swaminathan. किंवा असा पण प्रश्न येऊ शकतो, Father of India's green revolution. Green revolution म्हणजे काय? हरित क्रांती. तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक. महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक किंवा प्रणेते कोणाला म्हटले जातं? महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना. ठीक आहे, हा मुद्दा लक्षात ठेवा, हे परीक्षेला विचारला जातं, हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, डॉक्टर स्वामीनाथन यांचे योगदान बघूया. हरित क्रांती 1960च्या दशकात भारतात अन्नधान्याची टंचाई होती, त्यामुळं यांनी गहू आणि तांदूळाच्या उच्च उत्पन्न देणाऱ्या जाती विकसित केल्या, त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या. त्याच्यामुळं अन्नधान्य झपाट्यानं वाढलं आणि भारत ज्या देशामध्ये आपल्याला बाहेरून आणावं लागत होतं तर आपण स्वावलंबी झालो, आयात करावं लागत होती तर आयात बंद झाली, आपण आपलं पिकवण्यास सक्षम झालो. तर हे हरित क्रांतीच्या जनकांचं योगदान आहे डॉक्टर स्वामीनाथन यांचं. ही खूप महत्त्वाची व्यक्ती आहे. चला पुढे, महाराष्ट्र हरित क्रांतीचे प्रणेते. हां, तर डॉक्टर स्वामीनाथन यांना कोणते कोणते पुरस्कार मिळाले? यांचा एक भारतरत्न हा पुरस्कार लिहायचा राहिला, ठीक आहे, मी ते नंतर लिहितो. वर्ष कधी मिळालं तुम्हाला विचारलं जाणार नाही, पण कोणते मिळाले तर यांना महत्त्वाचे पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, रॅमन मॅगसेसे हे महत्त्वाचे पुरस्कार मिळालेले आहे. सोबतच भारतरत्न तर आहेत. आणि पहिला वर्ल्ड फूड प्राईज पुरस्कार यांना 1987ला मिळालेला आहे. हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. आणि आता हे भारतरत्न इथं लिहितो म्हणजे काय ते थोडंसं लक्षात राहील. ठीक आहे, तर हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. भारतरत्न, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, रॅमन मॅगसेसे पुरस्कार. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घ्यायचं असलं तर घेऊन टाका.
हां, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, स्वामीनाथन आयोग. 2004मध्ये केंद्र सरकारनं राष्ट्रीय शेतकरी आयोगाची स्थापना केली. त्याचे अध्यक्ष होते स्वामीनाथन, त्याला स्वामीनाथन आयोग म्हणतात. त्याची प्रमुख शिफारस काय होती? तर उत्पादन खर्चाच्या किमान दीडपट हमी भाव शेतकऱ्याला दिला पाहिजे. आजही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा अशी मागणी कायम आंदोलनातून होत असते. ठीक आहे, हे दोन महत्त्वाचे खूप प्रश्न आहे. राष्ट्रीय शेतकरी आयोगाचे अध्यक्ष कोण किंवा स्वामीनाथन आयोग याबद्दल प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला पुढचा 12वा प्रश्न, नाही सॉरी 13वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोण आहेत? आता हा प्रश्न याच्यामुळे घेतला की कालच बदललं, फारसं एखाद्या वेळेस येईल म्हणून सांगता येत नाही, पण तरी 2-4 महिन्यानं जेव्हा तुमच्या परीक्षा होतील तर कदाचित प्रश्न येऊ शकतो. काल दत्तात्रय भरणे जे महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री होते आणि माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री होते यांचे आपसात खाते बदल झाले आणि आता दत्तात्रय भरणे कृषी मंत्री झाले आणि माणिकराव कोकाटे क्रीडा मंत्री. चीनने तिबेटमधील कोणत्या नदीवर जलविद्युत प्रकल्पाचे बांधकाम सुरू केले आहे? यारलुंग स्तांगपो असं या नदीचं नाव आहे, यारलुंग स्तांगपो. चला, जलविद्युत प्रकल्पाचा विषय निघाला तर महाराष्ट्रातले प्रमुख जलविद्युत प्रकल्प आपण एकदा नजरेखालून घालून घेऊ. तर महाराष्ट्रातले प्रमुख जलविद्युत प्रकल्प बघा. कोयना जलविद्युत प्रकल्प हा कोयना नदीवर आहे सातारा जिल्ह्यात. भिवपुरी प्रकल्प उल्हास नदीवर आहे रायगड जिल्ह्यात. विहुळ प्रकल्प वारणा नदीवर आहे नाशिक जिल्ह्यात. हे जलविद्युत प्रकल्प आहे बरं का, फक्त म्हणजे पाण्यापासून वीज निर्मिती करणार. ठीक आहे. आणि हा नाशिकमधला छोटा प्रकल्प आहे. रांजणगाव प्रकल्प भीमा नदीवर आहे पुणे जिल्ह्यात, हा पण छोटा प्रकल्प आहे. खोपोली प्रकल्प पाताळगंगा नदीवर रायगड जिल्ह्यात. ठीक आहे. वालवण प्रकल्प आहे इंद्रायणी नदीवर पुण्यामध्ये. दूधगंगा प्रकल्प दूधगंगा नदीवर कोल्हापूरमध्ये. तुळशी व वांद्री प्रकल्प वांद्री नदीवर ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये, हा पण लघु प्रकल्प आहे. हा कोयना जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रकल्प आहे आणि भारतातल्या सर्वात मोठ्या प्रकल्पापैकी तो एक आहे. तो 4 स्टेजमध्ये आहे आणि कोयना धरण त्याचा मुख्य स्रोत आहे, है ना. आता हे कोयना धरण मुख्य स्रोत आहे. प्रत्येक जलविद्युत प्रकल्पाचं कोणतं ना कोणतं धरण मुख्य स्रोत असतंच, कारण जलविद्युत प्रकल्प म्हटल्यावर ते असणारच, त्यात काही नाविन्य नाही. ठीक आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत स्थित आहे, है ना.
हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आणखी एक महत्त्वाचं धरण ते म्हणजे खोपोली व भिवपुरी प्रकल्प. धरण म्हटलो मी, सॉरी, जलविद्युत प्रकल्प. टाटा पॉवर कंपनीकडून हा चालवला जातो आणि मुंबईला आणि परिसराला वीज पुरवठा पुरवला जातो. असा प्रश्न येऊ शकतो की मुंबई, जसं की मुंबईला पाणी पुरवठा कोणतं धरण करतं, तसं मुंबईला वीज पुरवठा कोणता प्रकल्प करतो, तर खोपोली व भिवपुरी जलविद्युत प्रकल्प. ठीक आहे, चला नेक्स्ट. तर आपला आजचा शेवटचा प्रश्न, कोणत्या देशाने 16 वर्षाखालील मुलांना यूट्यूब अकाउंटवर बंदी घातली? आणि याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. तर आजचा आपला व्हिडिओ या ठिकाणी संपतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much.
नमस्कार.